हॅलो फ्रेंड्स, आजचा जो व्हिडिओ आहे हा माझ्या शेतातल्या कुत्र्याबद्दल आहे. हे जे डॉग आहे हा प्युअर देसी डॉग आहे, ठीक आहे. हा डॉग मला भेटायच्या आधी किंवा माझ्या लाईफमध्ये याच्या आधी माझी जे मेंटॅलिटी होती स्ट्रीट डॉग्सबद्दल की आपल्या गावरानी कुत्र्यांबद्दल हे होती का हे कुत्रे असते शिकत नाही, चिडके असते, समजदार नसते, ठीक आहे. पहिले मी तुम्हाला याचा ॲन्सर देतो. मायली, पहिलं ॲन्सर हे आहे की मी हिचं नाव मायली काऊन ठेवलं. माझ्याकडे जे लॅब्राडॉर होतं ते गोल्डन कलरचं होतं, ते माझ्यासोबत 14 वर्ष राहिलं. ते पण फिमेल होती, ही पण फिमेल आहे. मी तिला इतकं मिस करत होतो की हे जे डॉग आहे हे मला कोणी दिलं नाही ना मी आणलं स्वतःहून. मी एक दिवस शेतात आलो आणि हे जे डॉग आहे हे माझ्या शेतामध्ये येऊन असं रडत होतं, म्हणजे जसं खूप घाबरलेलं होतं की आलं असेल त्यावेळेस. तर 3 महिन्याचं असेल, 1.5 महिन्याचं, 2 महिन्याचं पिल्लू. तर मी याला माझ्याचकडे ठेवलं. बिचारा काही नाही मागत मला, सकाळी पोळ्या आणतो त्यांच्यासाठी, संध्याकाळी पोळ्या आणतो. मी आता जे बोलणार आहे तर खूप जण त्याला डिसॲग्री करेल, खूप जणांना बेकार वाटेल, पण मी पण एक डॉग लवर आहे. हे जे मायली, हे जे डॉग आहे देसी, हे मी माझ्या बिगलपेक्षा समजदार कुत्रा आहे मी असं म्हणेन. हे बघा किती घाण आहे इथे, तुम्ही बघू शकता. आता पावसाळ्याचे दिवस आहे, ट्रॅक्टर येते, हे येते. ह्या कुत्र्याला मला न पॉटी ट्रेनिंग द्यायला लागली, न सुसूची ट्रेनिंग द्यायला लागली, काहीच नाही, ठीक आहे. हिच्या जेवताना मी पोळी हिच्या समोरून घेईन तर मला भीती नाही वाटत, पण माझ्या बिगलच्या समोरून जर जेवताना मी पोळी घेईल तर मला भीती वाटते, ते चिडते. माझ्या लहान मुलाला एकदा ते चावली पण आहे, त्याच्यासाठी मला इंजेक्शन द्यायला लागले. तर <clears throat> मी विचार करत होतो का जे देसी डॉग्स आहे आणि हे गावरानी कुत्रे आहे हे समजदार नाही राहत, हुशार नाही राहत, त्यांना शिकवायला त्रास होते. तर माझी मेंटॅलिटी कम्प्लिटली चेंज झाली. मला कधी कधी असं वाटते का हिला घरी घेऊन जा आणि <laughs> माझं घरचं जे बिगल आहे ते शेतात आणून ठेवा. पण कोणासोबत का चूक करायचं बा, त्याच्यामुळे. तर हे एक माझ्या मायलीची कृपा म्हणा की का माझ्या जुन्या डॉगची, तिन्ही सेम कलर, फक्त ते ओरिजिनल होतं लॅब्राडॉर, हे सेम कलर आहे आणि तिच्यासारखी केअरिंग आहे. मी जोपर्यंत माझ्या शेतात काम करतो आणि मी ट्रॅक्टर चालवतो की काही काम राहील, तोपर्यंत ते माझ्यासोबत राहते. मी रात्रीच्या 8 वाजेपर्यंत जरी ट्रॅक्टर चालवत असलो माझ्या शेतात, म्हणजे एक शेत इथे आहे, एक शेत मागं आहे, एक शेत साईडनं आहे, म्हणजे तर मी जिथे गाडी चालवत राहीन तेवढ्या वेळ ते माझ्यासोबत राहते. म्हणजे मी म्हणत आहे ना की डॉग्सपेक्षा कोणीच फेथफुल नाही राहू शकत, मी खरंच सांगत आहे तुम्हाला. चला समोर मी आणखी असं जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. मी आणखी तुम्हाला याच्याबद्दल काही ना काही सांगेन. चला, thank you.